जॅकेट शिवलेत आणि खास आहे जॅकेट, सुंदर हे दोन्ही जॅकेट झालेत. आणि हे ते नऊवारी आपण वेअर करू त्याच्यावरती हे कलश पूर्ण सेट आता मी सेट केला आहे. साधा नाही वापरायचा, हा जो आहे तोच आहे. काय मस्त दिसायला लागले जॅकेट, तर जॅकेट घोळ होत नाही. एक दोघं ऑर्डर करायचं असेल तर 9422666530 वरती तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्हाला माहिती आहे की वेलवेटचे हे जे मी नऊवाऱ्या शिवते त्याच्यावरचे हे जॅकेट शिवलेत आणि खास आहे जॅकेट, त्याच्यासोबत नऊवारी आहे, ब्लाऊज आहे. नऊवारीमध्ये चेंज आहे, डबल काष्टा नऊवारी आहे आणि त्याच्यासोबत हे आहे काय बोलतं उपरणं, परत धोती सगळंच आहे. पण इथे ॲडजस्ट होत नाही, माझ्याकडे दोनच डमे आहेत. म्हणले आधी मी जॅकेट दाखवते, त्यानंतर तुम्हाला नऊवारी दाखवते. दोघा भावांसाठी शिवलेले आहेत. हा तिसरा की चौथा कॉम्बो आहे. कॉम्बो खूप एक पर्पल कलरचं मला वाटतं गेल्या वर्षी, म्हणजे मी जेव्हापासून शिवते तेव्हापासूनचा चौथा की पाचवा आहे. तर हे बघा इतके सुंदर हे दोन्ही जॅकेट झालेत आणि हे ते पॅकेट आहेत. आणि जॅकेटचा आणि हा पॅकेट आणि कटिंग शिलाई व्हिडिओ केलेला आहे, कारण खूप दिवसापासून चाललेला. आणि हे असा ह्याच्यात क्रॉस आहे तर मॅचिंग, म्हणजे हे दोन्ही मुलं आहेत. आता ते झब्बा कुर्ता घेतील, आधी ह्यांनाही धोती शिवायचं असं चाललं होतं, नंतर ते बोलले की फक्त जॅकेट द्या. आणि बटन, कॉलर आणि फिनिशिंग पाहू शकता, कुठेही काही प्रॉब्लेम नाही. इतके सुंदर दोन्हीही जॅकेट बनलेत. तर हे जॅकेट मी बॅक कॅमेराने पटकन हा हे जॅकेट दाखवते आणि त्याच्याबरोबर ह्या वेळेस आहे वेगळं कलश. हे बघा हे दिसतं, हे असं जे नऊवारी आपण वेअर करू त्याच्यावरती हे कलश घेऊन जो घरामध्ये तर खूप सुंदर असा सेट दिसणार आहे. कलशाची साडी आहे, हेही वेल्वेटच आहे, तोच कपडा आहे आणि खाली पूर्ण लेस आहे, खूप सुंदर दिसते. आणि हे पूर्ण कॉम्बो ज्यांनी घेतले म्हणजे साडी, ब्लाऊज, धोती, उपरण आणि हे दोन जॅकेट, तर हे माझ्याकडून मी त्यांना देत आहे की काहीतरी मी हे करते. तर ज्यांनी ज्यांनी असं कॉम्बो सांगितलं आहे आणि त्यांच्याकडे पूजा असेल तर अशी मी कलशाची साडी दिलेली आहे. कलशाच्या साड्या वेगवेगळ्या बऱ्याच प्रकारचे मी शिवते, त्याच्यामध्ये तुम्ही सिल्कचे ते ऑर्डर देऊ शकता. आपण पटकन बॅक कॅमेऱ्याने हे दोन्ही पाहूया, त्यानंतर साडी आणि धोती पाहण्यात येईल आपल्या. खूप सुंदर जॅकेट झाले दोन्हीसुद्धा, म्हणजे इतकी फिनिशिंग छान आहे. इथे पॅकेट आहे, पॅकेटमध्ये हा छोटासा ग्रीन कलरचा बॉटल ग्रीन कलर आहे, तसा त्याचा रुमाल बनवला. आणि हे दोघा भावांसाठी असे हे सुंदर दोन्ही जॅकेट झालेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. जॅकेट तुम्ही पाहू शकता, फिनिशिंग कॉलर जे आहे आणि बटन त्यांनी तेच कलरचे सांगितले होते, तर तसे बनवून घेतलेत. ह्याच्यावरती शक्यतो मी गोल्डन लावते, पण त्यांनी सांगितलं आम्हाला असं हवं. तर जॅकेट कुठल्याही ह्याच्यामध्ये पैठणी, खणाचं तुम्ही पाहिलं आहे, पैठणीचं पाहिलं आहे, इवन मला वाटतं ह्याचेसुद्धा तुम्ही पाहिलेत, पण अशा कॉम्बोमध्ये नाही पाहिले. कसे वाटले जॅकेट? तर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल, आता लग्नाचा सीझन आहे, वास्तुशांती काही असू दे, तर तुम्हाला हा मस्तपैकी असा कॉम्बो मिळेल. पूर्ण सेट आता मी सेट केला आहे. म्हणजे हे दोन्ही जॅकेट मी डम्मीचे काढले, कारण डम्मीला घालून तुम्हाला दाखवण्याचं कारण हे होतं, कारण कसा लुक येतो. आता हँगरला घातल्यानंतर तितकं तुमच्या लक्षात येणार नाही, म्हणून डम्मीला हे केले. त्यानंतर ही आहे मी जी नेहमी शिवते 9000 वेल्वेट कपड्याची नऊवारी, पण ह्याला डबल काष्ट आहे आणि समोरून जी ब्राह्मणी आहे ते पण वेगळे आहे, थोडीशी पॅटर्न वेगळे आहे. आणि ही धोती आहे, धोती प्लेन सांगितलं होतं आणि त्याच्यावरती उपरणं जे आहे ग्रीन ब्लाऊज जो आहे तो हा पण 9000चा आहे. खूप छान सेट दिसतो. बॅक कॅमेऱ्याने तर मी दाखवणारच आहे, पण तुम्ही पाहिल्यानंतर बघा इतका मॅचिंग आणि इतका सुंदर दिसतो. तिने ऑर्डर देताना आधी नऊवारी आणि ब्लाऊज दिलं होतं. तिला जो व्हिडिओ कॉलवरती दाखवलं तो तर मी व्हिडिओ तुम्ही पाहिलाच आहे. त्यानंतर तिने मग तिघांना धोती तिघांना जॅकेट असं बोलली. 2 दिवसाचा काहीतरी मला थोडासा प्रॉब्लेम झाला. ती 5 मिनिटात तुम्हाला ती ऑर्डर दिली होती. तर मी म्हणले हे सगळं, पण नंतर मुलांनी आणि हे बोलले की नाही, म्हणजे नको आपण रेडीमेड घेऊया. मग परत तिने विचारलं, मग तिने असा विचार केला की मी म्हणले की दोघांना जॅकेट घे आणि मिस्टरांना धोती घे आणि उपरणं, आणि हे जे आहे ओढणी तुम्हाला 2 in 1 कसंही वापरू शकता. ह्या साडीवर त्या कधीतरी घालतील सेपरेट, तेव्हा घालू शकतात. ओढणीवरती चालतं कशावर, कारण गोल्डन जी जरी आहे याच्यावरती बुट्टे आहेत तेच लेस लावलेले आहे, त्यामुळे ऑड वाटत नाही. आधी पिंक लावायचं का असं चाललेलं, पण पिंक तेवढं मला व्यवस्थित वाटत नव्हतं. आणि मी ज्यांचे जेवढे कॉम्बो करून दिले ते ओढणी जशी आहे तसा शक्यतो लेस लावलेला आहे. कारण कसं असतं, आता पिंक लावलं तर फक्त त्याच्यावरती वापरण्यात येणार, पण असं हे केलं तर कुठल्या ह्याच्यावरती. आणि ओढणीचं पण हे भरपूर मोठी आहे, धोतीचा घेर पण फ्री साईज आहे, हे नऊवारी पण फ्री साईज आहे, कमरेला बेल्ट आहे. मला वाटतं खूप महिन्याने तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये हे कॉम्बो पाहत असतील, कारण मध्ये काही कारणामुळे मार्केटमध्ये इतके कमी रेटचे अवेलेबल आहेत वेल्वेट, कोणीही सहज विचार करणार की 5000 आणि 3 म्हणजे माझं जे सेट आहे म्हणजे साडी, बेल्ट आणि ब्लाऊज हे मी 5600ला देते. तिथंच बऱ्याच ठिकाणी 4000, 4000, 4,250, 4500, म्हणजे 4 ते इवन 3.5 ते 4.5च्या 4000मध्ये फक्त साडी आणि ब्लाऊज असतात. पण तो कपडा 9000 नाही आहे असं मला वाटतं. 9000चा कपडा वापरून ते परवडणारच नाही शिवायला, कारण हे ब्लाऊज आणि ती पूर्ण साडी शिवायला एक दिवस जातं कारण वेल्वेट आहे. त्यामुळे मी म्हणले नाही आले ऑर्डर तरी चालेल, पण आपण कपडा साधा नाही वापरायचा, हा जो आहे तोच आहे सुरुवातीला. आणि त्याच्यावरती डिस्काउंट देऊनच आम्ही तेच चालू ठेवलं. जॅकेटचे रेट वेगवेगळे आहेत, 1000 1200 साईजनुसार. जॅकेटलाही फुल कॉटनचा अस्तर आहे, पॅकेट आहे, पॅकेट हे आत तुम्ही वापरू शकता. पॅकेटचा आणि जॅकेटचा कटिंगचा स्टिचिंगचा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे. धोतीचा सुद्धा केले, धोती प्लेन आहे पण तोही 9000 आहे, ह्याला कुठेही लेस वापरलं नाही, मग त्यानुसार त्याच्या किमती आहेत. म्हणजे जसं तुम्ही डिझाईन करून घेता, जसं तुम्ही कस्टमाइज करून घेता त्यानुसार आहे. खूप सुंदर असा कॉम्बो दिसतो. बॅक कॅमेराने पाहूया आपण, काय मस्त दिसायला लागले जॅकेट तर जॅकेट, धोती ओढणीसुद्धा त्याची. आणि मेन हे कलशाची जी साडी आहे ती जास्त अट्रॅक्शन आहे. मी ह्याच्यावरती मी हे दिलेलं आहे आणि हे असं, आणि हे साडी तर खूप सुंदर दिसायला लागले. ह्याला तोडच नाही आहे ह्या साडीला, कितीही काही बनवू दे ह्या कलरला. आणि धनश्रीला तर खूपच छान दिसते, तेव्हापासूनचे ह्याला ऑर्डर आहेत. आणि हे जॅकेट तुम्ही पाहू शकता, इतकं सुंदर कॉम्बिनेशन आहे. आणि हे तुम्हाला मी जवळून दाखवते, असं ब्लॅक दिसते, डार्क बॉटल ग्रीन आहे, काय रे कॅमेरा, हां. आणि असं लेस लावलं आहे, धोती आहे. हां, ह्याचा पण बॅक कॅमेराने नंतर मी तुम्हाला ह्याचा हे काष्टा दाखवते. तो हे आहे. आता डम्मीचं आमच्या कमरेची साईज 28 आहे आणि ही जी आहे 36 आहे, त्यामुळं हा ह्या बाजूला आला आहे. मी थोडंसं ह्याला ॲडजस्ट करून घेते. मी असं ॲडजस्ट केले, छानपैकी मस्त असं दिसते. आणि हे ह्याच्या खाली हे घोड इतका जास्त आला आहे की ह्या लेस लपून गेला, ह्या साईडचा लेस लपून गेला. तर असं पूर्ण कॉम्बो आहे. आणि आपण ह्याचा मागचा काष्टा पाहूया, तर खूप सुंदर आहे. तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. हे बॅकने मी दाखवते, असा गळा आहे जसं धनश्रीचा होता तसाच आहे, थोडासा छोटा गळा केला आहे. आणि हे असं डबल काष्टा आहे. डबल काष्टा मला वाटतं मी पहिल्यांदा शिवते, लहान मुलींची शिवले पण मोठ्यांची नाही शिवले. हे बघा किती छान असा ह्याचा लुक येतोय. हे पहा लुक पहा. आणि ह्याचा पदरसुद्धा खुल्ला भरपूर मोठा असा ह्याचा पदर आहे. अशा पद्धतीने हे सगळे कॉम्बोचे सेट आहेत. तुम्ही कॉम्बिनेशन कोणतंही सांगा, फक्त मला एक महिना आधी ऑर्डर द्या किंवा 15 दिवस, कधी कधी 2 किंवा 4 दिवसात पण ऑर्डर दिलं की आम्ही पूर्ण करतो. पण आता लग्नाचा सीझन आहे, कपडा असायला पाहिजे, बाकी कुठलंही आम्हाला कसलाही त्रास नाही आहे. तुम्ही आज दिला आणि आमच्याकडे कपडा असेल तर आम्ही उद्यासुद्धा तुम्हाला शिवून पोचवून देऊ शकतो. कसा वाटला कॉम्बिनेशन ते सांगा तुम्ही. आणि तुम्हाला काय वेगळं डिझाईन हवं असेल किंवा कस्टमाइज काय वेगळं डिझाईनचं करून हवं असेल तर तसंही मिळेल. तर आता मी हे घड्या करते, कारण हे खूप जाड होणार आहे एवढं सगळं पार्सल. तुम्हाला लास्टला मी पार्सल दाखवते. इतका वजन आणि हे होतं, म्हणजे मोठा होता तो पार्सल, म्हणजे सगळ्यात मोठी जी पिशवी आहे ना असा इतकं हे होतं. पण ते करावं तर लागतं, नाहीतर तो आधी मी मध्ये काय करायची, दोन दोन करायची, दोन दोन बॅगा करायची, पण आता मला त्या मोठ्या साईजच्या बॅगा मागाव्या लागतील. कॉटनचं असतील तर त्यात काहीच प्रॉब्लेम होत नाही, पण ह्याचे असतील, असे ह्याचे असतील तर त्याची घडीच इतकी मोठी होते की ते बसत नाही. तर हे दोन कलश काढून ठेवते मी. कलश घेतले होते पूजेच्या तिथलं, जे पाणी मी जे रेग्युलर पाणी पिते ते घेतलं होतं आणि बाकी हे केलं होतं, पूजेच्या तिथलं नारळ घेतलं होतं. आता दाखवायचं तर काय करू, हे तर इतकं सुंदर आहे, हे बघा तुम्ही, खूप छान दिसतंय. आणि ह्याला ही लेस सेम असल्यामुळे तुम्ही कुठल्याही दुसऱ्या ह्याच्यावर, ह्याच्यात काळं दिसतंय, ॲक्च्युली आहे बॉटल ग्रीन, जसं लेस आहे तसंच आहे. तर थोडीशी चमकी ह्याची मला हाताला लागायला लागले कारण त्याची रेडी. आणि आमचं हे काय एवढंच डम्मी आणि हे बघा फ्री साईज, मेन व्हिडिओमध्ये मी दाखवलंच आहे त्यांना दाखवताना. तर ह्याची तुम्ही घडी बघा आता, हे किती जास्त जास्त होत जातं. तर हे बसलं पाहिजे, एका पिशवीत बसणं आवश्यक आहे. हा कमरेचा बेल्ट आहे. आणि जे कोणी तुम्ही घेता तर त्यावेळेस व्हिडिओ करायचा अगर तुम्हाला डाऊट असेल तर. मध्ये एक दोघांनी मी पाठवलं आणि ते बोलतात की हे त्यात नाहीच आहे, ते त्यात नाही, असं कधीच होत नाही. कारण मी ज्यांच्याकडून पाठवते ते विश्वासाचेच आहेत, कधी घोळ होत नाही. एक दोघांचं सांगितलं मी, म्हणजे ठीक आहे, त्यांना परत शिवून तरी देणं किंवा पैसे हे करणं, पण ते योग्य नाही. जे काही आहे इमानदारीने सगळेच कामं करतात, तर ते तसं व्हायला नाही पाहिजे. हे बघा इतकं वजन आहे हे, ह्याची घडी म्हणजे आता ह्याच्यावर मी ठेवले तर हे खाली पडेल, मी इथं खाली ठेवते मग पॅक करते. आणि आता हे ब्लाऊज, चला झालं आमचं सगळं. तुम्हाला जर मला हे काय ऑर्डर करायचं असेल तर 9422666530 वरती तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. ज्यांचे कोणाचे विश्वासाने ऑर्डर आहेत त्यांचे मनापासून आभार, धन्यवाद. कारण पूर्ण सेट अगर माझ्याकडे 12,000ला बसत असेल तर दुसऱ्याकडे तुम्हाला 9,000 8,000ला बसतं, पण क्वालिटी बघून कोणी कोणी इकडं सिलेक्ट करतं, तर त्याबद्दल मनपूर्वक तुमचे आभार. कारण हा मेन असतो विश्वासाचं जे नातं असतं ते जर हे नसेल तर तो खूप कन्फ्यूज होता. आता चला हे पॅकिंग करून घेते. बरेच जण कमेंटमध्ये विचारतात की ऑर्डर कसं करायचं, तर ऑर्डर करण्यासाठी 9422666530वरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचं आहे. व्हॉट्सअप आहे त्याच्यावरती मेसेज करायचं आहे. फोन केल्यानंतर उचलला नाही तर पण मेसेजला आम्ही रिप्लाय देतो, कारण कामं करताना फोन थोडासा लांब असतो आमच्यापासून, हे लक्षात ठेवा. तुमचं बजेट, तुम्हाला कुठलं पॅटर्न हवं आहे, कसं हवं आहे, तुम्ही सविस्तर सांगितलं की तुम्हाला जसं हवे तसे घरपोच आम्ही ड्रेसेस पोचवतो तुमच्या बजेटनुसार. किमती कमी जास्त हे त्या कपड्याच्या क्वालिटीवरती ठरतं.